तारकपूर भागात आपण पाहताय की 5-6 दिवस झाले असं पिण्याच्या पाण्याचं लिकेज असल्यामुळं इथं पाणी नदीसारखं वाहत आहे. प्यायचं पाणी लोकांच्या घरात पाणी जात आहे. आपण पाहिलं, हे वयस्कर आजी आहेत, यांच्या घरात 4-5 दिवस पाणी जात आहे, हे वैतागलेले आहेत. अशा परिस्थितीत आम्ही जवळजवळ 4-5 दिवस झाले महापालिकेला रिपोर्ट केलेला आहे, आयुक्तांना रिपोर्ट केलेला आहे, पाणीच्या अधिकाऱ्यांना रिपोर्ट केलेलं आहे, बांधकाम अधिकाऱ्यांना रिपोर्ट केलेलं आहे. महापालिकाकडून अजूनही पिण्याच्या पाण्याची एवढी नासधूस होतीये. त्यांनी एकच सांगतात की 2-3 दिवसात हे काम होईल, लाल टाकीला काम चालू आहे, रस्त्याचं काम चालू आहे, यामुळे हे कारण देत आहेत. पण ठीक आहे, पाण्याचे लिकेज कुठं ना कुठं काही ना काही प्रॉब्लेममुळे चालू असतात, पण प्रामुख्याने आपण पाहिलं तर एवढं मोठ्या प्रमाणात पाणी पिण्याचं पाणी लिकेज होत आहे. आणि ज्यावेळेस पिण्याच्या पाण्याचं लिकेज एवढं होतंय, लोकांना प्यायला पाणी मिळत नाही आणि एवढं पाणी ज्यावेळेस लिकेज होतं, पालिकेने प्रामुख्याने इथं येऊन ह्यो अडथळा दूर केला पाहिजे. तर कारण की त्याचं असं हे की जे अधिकारी वर लोक आहेत, हे लोक कर भरतात, सर्वजणांनी टॅक्स पेयर आहेत आणि आयुक्तांनी आपण पाहिलं की पाणीपट्टी डबल केलेली आहे. पाणीपट्टी डबल केली आणि तुम्ही लोकांना पाणी देऊ शकत नाही आणि एवढं पिण्याच्या पाण्याचं नासधूस होतंय, 5-6 दिवस झाले आणि पालिका तरी याचा दखल घेत नाही. याचा अर्थ आहे की पालिका झोपलेली आहे. हे जे अधिकारी प्रशासक राज्य आहे, हे लोकांना वेठीस धरत आहेत. एकतर सरकार महापालिकेच्या निवडणुका देखील घेत नाही, ज्यामुळे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे लोकांना कोणाला कॉन्टॅक्ट करावा हा देखील प्रश्न पडत आहे. तारकपूर भागात आपण पाहिलं की 2-3 गल्ल्यांमध्ये असं नद्यासारखं पाणी जात आहे, प्यायच्या पाण्याचं लिकेज आहे. आम्ही अधिकाऱ्यांना रिपोर्ट केलेलं आहे. अजून देखील पालिकेच्या आयुक्तांनी किंवा जे पाण्याचे अधिकारी आहेत यांनी या भागात व्हिजिट त्यांनी दिलेली आहे, पण काम अपूर्णच आहे. आपण पाहिलं आणि एकच कारण देतात की रस्त्याचे काम चालू आहे, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतोय पाण्याच्या लिकेजचा. ठीक आहे, रस्त्याचं काम चालू आहे, पण ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात पाण्याचे लिकेज होतंय, तुम्ही त्याला आधी प्राधान्य दिलं पाहिजे की हे पाण्याची नासधूस कशी थांबवता येईल. म्हणून आज आम्ही ह्या परिसरातले नागरिक असो, आम्ही सगळे पालिकेच्या कारभाराचा निषेध करतो आणि त्यांना जाग यावी म्हणून आज हे मीडियामध्ये देखील हे दाखवावं लागत आहे.
ते सांग.
ते काढतायत कंटिन्यू, त्यांच्या घरात पाणी जात आहे. आता वयस्कर लोकांनी असं परिस्थिती कसं राहायचं, कसं काम करायचं? आपल्यालाच कसं तरी वाटतं की या आजींना आज म्हणजे 3-4 तास झाले, 5-6 दिवस झाले की त्यांच्या घरात पाणी जात आहे आणि ते एकटे आहेत. आता अशा परिस्थितीत ज्येष्ठ नागरिकांनी कसं पाणी काढायचं?
तुमचं नाव काय?
હા, ચલો દે બેન નાલો છે.
बोला, बोला.
જોસા જોસા.
बोला, काय होतं सांगा ना तुम्ही.
હા.
मराठी में क्या हिंदी में क्या बोल सकते हैं?
त्यांना तेव्हा बाई सकाळपासून मी म्हणजे ना दिवस पाणी गडात ते आमची बहीण आहे, सकाळपासून 5 वाजतापासून उठलेली आहे. ते सगळं ते घरचे पाणी जे घुसलेलं सगळं बाहेर काढून राहिले पाणी सकाळपासून. त्यांनी मला 8 वाजता सांगितलं असं असं आहे. मी मग गाडे साहेबांना फोन केला, असं बाई पाणी त्यांच्या घरी येऊ राहिलं. तर गाडे साहेब इकडे आलेले, ते बघायला सगळं घरी कसं पाणी झालेलं आहे.
तुमचं काय नाव आहे?
माझे नाव आहे चुनीलाल कुकरेजा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.